बलवानातल्या बलवान सेवाची देवाची सेवा केली. कोणत्या देवाची सेवा केली हे सांगितलं नाही, पण बलवानातला बलवान देव तुकोबारायाचा कोण आहे? सांडून या पंढरीराव कवना ते म्हणू देव, सांडून या हिरा कोणी वेचाव्या त्या गारा, बळिया माझा पंढरीराव तो या देवाचाही देव. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास. आम्ही ज्याचं दास्यत्व करतो तो पंढरपुरामध्ये राहतो. हिरा सांडून गारा कोणी वेचाव्या. पंढरीला सोडून तुकोबाराय देव म्हणायला तयार नव्हते. तुकोबाराय पंढरी सोडून कुठं जायचंय नको म्हणत होते. पंढरी सांडून नवजे कोठे, न देखे पंढरी तुका चरण विटेवरी. तुकोबाराची एक निष्ठता जर पाहिली दादा, पंढरीनाथाला सोडून ते कोणाला देव म्हणायला तयार नव्हते. नवी जाखाई जोखाई मायराणी मेसाबाई, बळिया माझा पंढरीराव तो या देवाचाही देव. इतर देवतांबद्दल तुकोबाराय सर्वांनाच बात करतात, जवळजवळ बात करतात म्हणजे इतर देव तुकोबारायला मान्य नव्हते असं नाही. वारकरी संप्रदाय असा संप्रदाय सर्वांमध्ये एकाचं दर्शन करणारा संप्रदाय आमचा वारकरी संप्रदाय. अनेकात एकाचं दर्शन करणार आहे, सर्वांमध्ये पंढरीनाथाचं दर्शन करणारा संप्रदाय. वेताळे फेताळे जळो त्याची तोंड काळी, बळिया माझा पंढरीराव तो ह्या देवाचाही देव. तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती. आम्ही काय केलं तुका बलिवंत आम्ही समर्थाचे दास, घातलिया कास कळी काळासी. बलवानातल्या बलवान देवाची आम्ही सेवा केली, पण कशी केली? अंकित होऊन केली, अंकित होऊन केली. सेवा अंकित होऊन करायची दादा. तुमच्या सेवेच्या माध्यमातून माझ्या मालकाची प्रसन्नता वाढली पाहिजे. लौकिका पुरती नव्हे माझी सेवा, अनन्य केशवा दास तुझा. लोकमानव मना समान मानणे, एकांती राहणे विठूसाठी. अंकित होऊन सेवा करायची. गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद.
जिकडे पाहे मय
लाज भय शंका दिरावाला मान, नकळी साधन या परती.
कडे परते.
निर्लज भोजे नाचे रंगी भरते अंगी प्रेमाचे. देवाच्या प्रसन्नतेकरता भक्ती करे दादा. लोकमान्यता प्राप्त होण्याकरता परमार्थ नाहीच दादा. लोकमान्यता प्राप्त होण्याकरता परमार्थ करायचा आहे नाही. लौकिकामध्ये जाऊ द्यायचं नाही मनाला. लौकिकात गेलेलं मन पुन्हा भजन करील सांगता येत नाही, साधना करील सांगता येत नाही.
तर कोणी मनाला लौकिकात जाऊ दिलं नाही. मना लौकिकामध्ये जायचं नाही, लौकिकापुरती सेवा करायची बी नाही दादा. लोकमान्यता प्राप्त होण्याकरता परमार्थ नाही दादा. लोकमान्यता प्राप्त होण्याकरता दादा प्रारब्धेची जोडी धन, प्रारब्धेची वाढे मान, सोस कर शिवाया भजमना पंढरीराया. तुकोबाराय बार बार त्या मनाला फटकारत राहायचे. मना धनाकरता आणि मानाकरता कोणाला धक्काबुक्की करू नको, लोटालाटी करू नको, कोणाला रडवू नको. तुझ्या ललाटीत आहे ते कोणी नेणार नाही, ललाटीत नाही ते कोणी देत नाही. त्याच्याकरता लौकिकाकरता परमार्थ नाही. आणि केलाही एखाद्याने दादा फार झालं तर 10-5 गाव पाया पडायला लागून जातील, याच्या पलीकडे लाभ नाही बरं का दादा, याच्या पलीकडे लाभ नाही. 10-5 गाव पार पडले म्हणजे झालं, पाया पडले म्हणजे परमार्थ सिद्धीला गेला असं थोडंच आहे. परमार्थी सफलते करता माझ्या मालकाची प्रसन्नता प्राप्त झाली. प्रभू की कृपा भयऊ सब काजू, जन्म हमार सुफल बाजू. जांबवंत क सुन रघुराया, जा परनाथ करऊ तुम दया. ताई सदा शुभ कुशल निरंतर, सुरनर मुनी जन प्रसन्नता उपर. आमच्या महाराजांचं वाल्मिक महाराज, प्रेत महाराज, इथे रामायण चालू आहे. जामवंत म्हणतो प्रभू की कृपा भयउ सब काजू. देवाच्या कृपेकरता, देवाच्या प्रसन्नतेकरता अंतरंगातून भक्ती करायची, कारण त्याला अंतरीची घेतो गोडी, पाये जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, दासा कृपा सिंधू नुपेक्षी सर्वता, अंतरीची व्यथा कळे त्यासी. तुकोबाराय आम्ही अंकित होऊन भक्ती केली. बलवानातल्या बलवंत, बलिवंत आम्ही समर्थाचे दास. दादा जो देवाचा दास झाला ना दादा, देवाची सेवा करायला लागला ना, हबप ही संज्ञा त्याला प्राप्त झाली ना दादा. फार मोठ्याचं लेकरू आहे बरं का दादा, बडो की संताने, फार मोठ्याचं लेकरू. हरीचा दास, अम्मा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढी, उगवी कोडी संकट. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
आज.